जिल्हा परिषद वाठार स्टेशन परिसरातील विकास व प्रगतीसाठी एखादा उमेदवार कुणबी प्रवर्गातील असेल तरीसुद्धा त्यांना पाठिंबा देऊ, असे मत ज्येष्ठ नेते शांताराम दोरके यांनी आपल्या पत्रकार परिषदेत केले. लोकवादी प्रतिनिधी आदिनाथ धुमाळ.
जे आपल्या या जिल्हा परिषद मतदारसंघाच्या बाबतीमध्ये जी काही चर्चा झाली, तर त्या चर्चेचा विषय अगोदर मला असा कळाला होता की आघाडी करून एक सक्षम पर्याय उभा करायचा. परंतु तिथं आल्यानंतर विषय हा ओबीसी आरक्षणाचा निघाला होता आणि हे आपल्या पत्रकार बंधू सगळ्या समक्ष आपण ते बाईटला पाहिलं असेल. पण त्या पत्रकार परिषदेमध्ये मी त्या ठिकाणी कुठलाही मराठा समाजाच्या उमेदवाराचं किंवा कुणबी समाजाच्या उमेदवाराचं कुठलंही समर्थन केलं नाही किंवा त्यांना कुठं गालबोट लागेल अशा पद्धतीने वक्तव्य केलेलं नव्हतं. मी जी बाईट दिली होती ती माझ्या माहितीप्रमाणे आजपर्यंतच्या 20 ते 25 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जे शंकरराव अण्णांनी जी काही कार्यकर्ते घडवले होते, स्वर्गीय शंकरराव अण्णांनी जी काही कार्यकर्ते घडवले होते, त्याच्यानंतर कुठलाही कार्यकर्ता तयार झाला नाही ह्या विषयावर मी आजपर्यंत बोलत होतो. आरक्षण विषयाचा जो भाग होता त्या विषयावर इतर समाजातील म्हणजे ओबीसी समाजातील काही लोकांनी तिथं बोलणं अनिवार्य होतं, पण त्या ठिकाणी काही चेहरे दिसले नाहीत. ते का दिसले नाहीत हा एक अभ्यासाचा विषय असू शकतो. परंतु त्या ठिकाणी मी बोलताना कार्यकर्ता धडाडीचा झाला पाहिजे, तयार झाला पाहिजे आणि कार्यकर्ता तयार होताना त्याची वैचारिक कुवत किंवा कार्यक्षमता बघून तयार झाला पाहिजे. फक्त नुसता पैसेवाला आहे किंवा काय ह्या विषयावर माझं त्या दिवशी बाईट होती. परंतु काही मंडळींनी मला 2 दिवसामध्ये काही फोन केले की तुम्ही मराठा समाजा किंवा कुणबी समाजाच्या विरोधात असे काहीतरी भूमिका वगैरे काय असे काही फोन आले किंवा काय, आणि म्हणून त्याकरता आज मी पत्रकार परिषद घेतली. तर माझं सर्वांना, सर्व लोकांना एक नम्रतेची विनंती आहे की या कोरेगाव तालुका हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये विचार केला तर पुरोगामी विचाराचा तालुका आहे. कारण 25 वर्ष ज्या नाभिक समाजाचं त्यापूर्वीच्या काळामध्ये 16,000 तालुक्यात मतदान होतं, त्या नाभिक समाजाच्या व्यक्तीला या कोरेगाव तालुक्यानं 25 वर्ष आमदार केलं. तिथं जात म्हणून केलं नव्हतं, ते एक बुद्धिमान व्यक्ती म्हणून तिथं आमदारकीची संधी दिली होती आणि तो वारसा अजूनपर्यंत चालू आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये ह्या आरक्षणाचा विषय निघाला, कुणबीतून ओबीसीतून अनेक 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 विषय निघाले. तर कुणी कुणबीतून उभं राहायचं, कुणी ओबीसीतनं अर्ज भरायचा, हा ज्याचा त्याचा, ज्याला लढायचं असेल त्यांना लढलंच पाहिजे. लोकशाहीचा भाग आहे. जर संविधानाला आपण मानत असलो तर त्यांना तो लढलं पाहिजे. कुणी तिथं उभं राहायचं हा ज्याचा त्याचा भाग आहे. परंतु माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना जर अपेक्षा केली की तिथं कुठलीही जातपात न बघता एखादा धडाडीचा माणूस मग तो आपल्या कोरेगाव तालुक्यातला कुठल्याही भागातला असतील. अक्षी उदाहरण द्यायचं म्हटलं तर आपल्या तालुक्यात अनेक उद्योगपती अनेक सामाजिक कार्यकर्ते आहेत की ज्याची जर इच्छा असली का नाही बाबा ह्या भागावर कायमस्वरूपी अन्याय होतो, मी तिथे जाऊन उभा राहील आणि त्या भागाचं कल्याण करेल, तर प्रत्येक भागातल्या प्रत्येक नागरिकाला, माझ्यासहित नागरिकाला म्हणतो मी, समाजाला नाही, प्रत्येक नागरिकाला त्याचं स्वागत करणं गरजेचं आहे, जर चांगलं भूमिका असेल तर. मग तिथं कुणी असेल तर मी त्याला, त्या व्यक्तीला विरोध करायचे काय माझे वैयक्तिक कारण नाही, परंतु तो विषय सामाजिक असताना वैयक्तिक कुठल्या तरी समाजावर, कुठल्या तरी जाती किंवा त्या आरक्षणावर तिथं बोलायचा विषय नव्हता. तो विषय आघाडीचा होता आणि आघाडीचा विषय चर्चा न होता तिथं त्या ठिकाणी आरक्षणाची चर्चा झाली. आणि मला जे काही लोकांनी माझ्याबद्दल गैरसमज केला आहे तर माझा विषयच तो होता की चांगला एक कार्यकर्ता घडला पाहिजे आणि ह्या भागाचा विकास झाला पाहिजे. त्यासाठी सर्वपक्षीय आघाडीतनं जी चर्चा होती ती झालीच नाही. विषय तिथं जो निघाला तो विषय माझ्या दृष्टीनं आज कळालं की तिथं तो चुकीचा विषय होता. माझ्या बोलण्याचा कुणीही विपर्यास करू नये, कुठल्याही समाजाची जातपात न बघता. आता माझ्या काही जोडीला माझे सहकारी आहेत, ते मराठा समाज आहेत, खाली SC समाजाचे आहेत, काही OBC समाजाचे असतात. तर ह्या लोकांनी कधीही समाज बघितला नाही. मी सुद्धा मार्केट कमिटीला काम करत असताना, मी त्या दिवशीसुद्धा सांगितलं, मी 8 वर्ष मार्केट कमिटीला काम करत असताना मला समाज म्हणून कोणी नाही. फक्त इथं काय होतं आहे की गरीब श्रीमंत असे उच्च नीच होती, पण जरी श्रीमंत असेल त्याच्या पैशाचा सुद्धा योग्य विनियोग करता आला पाहिजे. तो आपल्याकडे असणारा पैसा तो समाजाच्यासाठी खर्च कसा घालता येईल असा दिलदार प्रवृत्ती बी पाहिजे. नाही तर आपल्या कोरेगाव तालुक्यात अनेक मंडळी आहेत पैसेवाले, खर्च करण्याची भावना कमी. मग असा जर एखादा माणूस या ठिकाणी आला आणि त्याला सक्षम पर्याय नसेल तर त्या जो काम करणार आहे त्याच्या पाठीशी उभं राहिले पाहिजे. तिथं जातपात वगैरे तिथं कुणीही बघू नये. आणि जर कुणी बघणार असेल तर माझी त्याला जात बघायची काय गरज आहे, त्याच्या विकासाचा मुद्दा काय असेल, त्याचा विकासाचा अजेंडा काय असेल, त्याची कर्तबगारी काय असेल आणि तालुक्यात त्याचं काम काय असेल. जर सर्वसामान्यासाठी तो धावून जाणार असले तर तो कुठल्याही समाजाचा असेल तर तिथं त्याच्या जातीचा विचार केला जात नाही असं मला वाटतंय. आणि म्हणून ही आजची पत्रकार परिषद मी घेतलेली आहे की माझ्यावर कुणीही त्या पद्धतीचा आरोप करू नये. ज्यांना कुणाला त्या आरक्षणात बोलायचं असेल किंवा काय तर ते त्यासाठी OBCची मंडळी आहे ती त्यांनी त्यांच्या विषयात त्यांनी भांडावं मागावं. मी SC कॅटेगरीतला माणूस आहे, चळवळीतनं काम करतो. शेवटी कसं असतं की एखादा OBC असेल किंवा BC असेल, ओपन असेल, त्याच्यावर जर कुठं काय विषय होत असेल आणि तिथं त्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला बोलायला त्याला जावं लागतं. पण त्याच्या वैयक्तिक म्हणण्याचा किंवा त्यानं जे काही संभाषण केले त्याचा विपर्यास करून समाजामध्ये तेढ निर्माण करायचं कुणी काही करू नये असं मला वाटतं. संविधानाला, लोकशाहीला मानणारा कार्यकर्ता आहे आणि म्हणून आज या ठिकाणी माझं छोटंसं मत व्यक्त करण्यासाठी आपली पत्रकार परिषद मी या ठिकाणी आयोजित केली. जो कर्तबगार आहे त्याच्या पाठीशी माझी ठाम भूमिका असणार आहे. तिथं समाज, जात पात हा विषय बघितलेला नाही. का
तुमचं समर्थन मग कोणाला राहणार? समर्थन कोणाला राहणार तुमचं?
मी शरद पवार गटांचा कार्यकर्ता आहे, बरोबर. वरिष्ठ लेवलला तुम्ही आता काकांची तिकडे बाईट घेतली, परवा काहीतरी आमच्या शशिकांत शिंदे साहेबांनी तिकडे मेळावा घेतलेला आहे. तर हे ह्यांचं पक्षाच्या लेवलला काय चाललंय हे बघून त्यानंतर तो निर्णय राहणार. जर पक्षानं जर तिथं उमेदवार बघा, पक्षानं जर तिथं उमेदवार ह्या दोन्हीची समजा युती झाली, आमच्या राष्ट्रवादीची युती जर झाली काय, तर जो कर्तबगार माणूस असेल त्याच्या पाठीशीच आम्ही उभं राहणार.
पक्षाचा उमेदवार असेल त्याला तुम्ही समर्थन करणार.
शेवटी आम्हाला आमच्या भागाचा विषय आहे. फक्त एक नक्की आहे की आम्ही BJPच्या विरोधात आहे. मी स्वतः
कुणबी दाखला घेऊन कोण इथं पक्षाने उमेदवार दिला तर तुमची भूमिका त्याच्याबरोबर कशी राहील?
पहिलंच सांगितले, तिथं कुणबी आहे, मराठा आहे, तो SCचा आहे का OBCचा आहे, ह्याच्यापेक्षा त्याचा विकासाचा अजेंडा काय आहे हे बघून लोकांनी काम करावं. कारण आतापर्यंत सगळ्या समाजातली इथं लोकं झाली. आजपर्यंत तुम्ही ऐकताय उत्तर भागाचा पाणी प्रश्न कधी सुटला गेला का? आजपर्यंत पाण्यावरच राजकारण चाललं आहे, सुटला का? नाही सुटला. आणि म्हणून जर तिथं ॲक्च्युली त्या व्यक्तीनं पहिलं काम केलेलं असेल ह्या भागात आणि करणार असेल, ठोस जनतेला आश्वासन देणारा नेता असेल, जनतेसाठी काचा गाडीच्या खाली घेणारा कार्यकर्ता एखादा असेल, मग तो सामान्यातला असू देत अगर मोठा असू देत, जर सामान्यासाठी ते दरवाजे खाली घेणारा असेल, लोकांच्यात जाऊन बसणार असेल, तर त्याच्या पाठीशी आपण उभा.
मग परवा दिवशी तुम्ही ओबीसी जे विरोध करत होते कुणबीच्या प्रमाणपत्राला, त्यात तुम्ही सामील होऊन जो.
माझा मुद्दा हा होता, 20 वर्षामध्ये कुठलाही कार्यकर्ता तयार झालेला नाही. शंकरराव अण्णा शालिताईनंतर कार्यकर्ता तालुक्यात घडला नाही या विषयावर माझी बाईट आहे. तुम्ही बाईट नीट पहा. मी कुठल्याही समाजावर बोललो नाही. फक्त एक आहे की तिथं जो पूर्वीचा विषय तिथं निघाला होता विषय, पत्रकार परिषद घेताना आघाडी करून सक्षम पर्यायासाठी पत्रकार परिषद होती, पण तो न विषय होता तो कुणबीवर गेला. काहींनी त्यांचं त्यांचं मत मांडलं, परंतु ज्या लोकांनी आघाडीचा विषय काढला तिथे लोक आता त्यांच्या त्यांच्या पक्षांनी ज्यांचे त्याला पर्याय दिलेले आहेत त्याप्रमाणे तिथे करतील. उद्या पक्षाचा अजून तळ्यात आणि मळ्यात आहे. उद्या पक्ष, प्रत्येकाचा पक्ष, आमचा पक्ष, दादांचा पक्ष, ही काय भूमिका घेणार आहे? दोघांची युती झाली तरी युती धर्म पाळावा लागणार.
समजा शरद पवार गटानं बीजेपीशी जर हे केली, युती केली तर मग काय करणार तुम्ही?
शरद पवार गट कधीच करू शकणार नाही.
नाही केली तर सांगतो तुम्हाला, युती कशी होईल काय सांगता येत नाही ना.
आणि केली ऐका, शरद पवार
शरद पवार गटानं जर बीजेपीशी युती केली आणि बीजेपीनं जर इथं उमेदवार दिला तर तुम्ही काय करणार?
आम्ही चळवळीतल्या कार्यकर्ते म्हणून आले तर राहणार.
नाही, परवा तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये मुख्य चेहऱ्यापैकी होता, भाषण केला म्हणजे तुम्हाला प्रमुखच होतं.
हो हो हो.
मग त्या दिवशी तुम्ही मांडलेली भूमिका ही 5 मिनिटात तुम्ही म्हणताय आघाडीसाठी बोललो होतं आणि अचानक कुणबीवरती विरोध म्हणून आम्हाला बोलायला लावलं. दोन तुम्ही बाहेर दिल्यानंतर आता त्यासाठी तुम्ही आता स्वतंत्र पुन्हा पत्रकार परिषद घेतली.
हो,
ते 2 दिवसात अशी कुठली थंड हवेची लाट येऊन गेली की तुम्ही युटर्न घेतला?
नाही नाही, थंड हवेची नाही. मी तुम्हाला अगोदरच सांगितले की सर्व समाजामध्ये माझे काही मित्रमंडळी आहेत. मला जे आत्तापर्यंत ग्रामपंचायतीपासून मार्केट कमिटीत गेलो हे सगळ्या समाजाने आपल्याला मदत केली. बघा, काही जवळच्या वीस माणसांचा असा गैरसमज झाला की आपण त्या समाजावर निवड बोलतोय. तिथं समाजाचा आणि जातीचा विषय नाही, तिथं त्या कर्तृत्वाचा विषय आहे. जर कर्तृत्ववान व्यक्ती असेल तर त्याला तिथं संधी तिथं मिळाली पाहिजे. मग तो ओबीसीतला असेल, तो मराठातला असेल, तो कुणबीतला असेल, चांगला माणूस असेल त्याच्या पाठीशी असावं अशी माझी ठाम भूमिका आहे. त्या दिवशी सुद्धा चांगला कार्यकर्ता ह्या भागातनं घडावा.
मग तो बाहेरचा असला तरी चालतोय, बाहेरच्या जे ह्याच्यात आला तरी चालतो त्या गटातला.
तो ज्याच्या त्याच्या पक्षाने ठरवायचा आहे हो, हे मी कोण ठरवणार?
आणि बाहेरचा एखादा उमेदवार लादला तर तुम्ही त्याचं काम करणार का?
ऐका, बाहेरच्या पक्ष जो ठरवल का नाही, पक्ष जो ठरवल त्याचा मी तुम्हाला आत्ता काय सांगितलं की BJP सोडून ह्या दोन्हीची जर युती झाली तर पक्ष जो आम्हाला आदेश त्याप्रमाणे आम्ही काम करणार.
नाही, परवा मग पक्षानं सांगितलं नव्हतं का असं आघाडी करायसाठी बैठक चालली आहे? तुम्ही जे आता म्हणताय पक्ष दिल तर चेहऱ्याला आम्ही मदत करणार.
नाही नाही, आत्ता विषय काल तुम्ही काकांची पत्रकार परिषद तुम्ही बाईट ऐकली, वरच्या लेवलला अजून तिकिटाचं कुणाचंच फायनल नाही. तुम्ही डायरेक्ट कसं आहे क्षय व्यक्तीवर येऊ नका. आम्ही क्षय व्यक्तीचं कुणाचं नाव घेतलं नाही, तुम्ही नाव आम्ही कुणाचंच नाव घेतलं नाही, मी अजूनपर्यंत कुणाचंच नाव घेतलं नाही.
नाही, आम्ही व्यक्ती नाही आहेत.
वरिष्ठ नेते जी काय आघाडी होईल
हे जे म्हणताय ना तुम्ही वरिष्ठ नेते, हा आता आता म्हणताय तुम्ही वरिष्ठ नेते देतील तो आदेश, बांधील ते तोरण, बांधील ते सांगेल ते धोरण.
हो
पण परवा जेव्हा तुमची बैठक झाली तेव्हा पक्षानं असा काय आदेश दिला होता का की अशी पत्र परिषद घ्या म्हणून?
नाही नाही, ही सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी एकत्र घेतली, सर्व पक्षीय कार्यकर्ते आले, हे सर्व पक्षी आले होते.
ते आम्हाला म्हणायचं की नेत्यांचा आदेश होता का तुम्ही स्वतःहून हे केलं?
अजून नेत्यांचा विषय काय नाही, आज सुद्धा नेत्यांचा विषय अजून काय झालेला नाही, अजून भविष्यात होणार. पण जर आपल्या भागामध्ये अजून बी माझं वैयक्तिक आपल्या भागामध्ये एक चांगला कार्यकर्ता जर कुणी तयार होत असेल, अक्षी तो गटातला असावा, तयार होत असेल तर त्याला आमचा सपोर्ट आहे. आणि जर आता उदाहरणार्थ मी सांगू का तुम्हाला, अक्षी आपल्या भागातले लालासाहेब शिंदे कोरेगावला आपण दिले, त्या भागातूनच निवडून आले. बघा, आता उद्या त्या व्यक्तीनं जर समाजासाठी तालुक्यात अख्खे काम केले आणि उद्या ते आपल्या गटात आले, बघा आमच्यासाठी सुद्धा त्या व्यक्तीने काम केले, ते आले तर त्यांना आपण नाही म्हणू शकत. तसं ज्या व्यक्तीने समाजासाठी समाज म्हणून तालुकाभर काम केले ती व्यक्ती इथं आली तर अशा व्यक्तीला जर त्या व्यक्तीला अजेंडा विकासाचा असला पाहिजे, सर्व समाजापर्यंत जाण्याचा अजेंडा पाहिजे आणि महत्त्वाची त्याची भूमिका पाहिजे की मी इथं थांबणार आहे.
आणि ही ह्या समाजाचं मी काम करणार, हा अजेंडा असेल त्याच्याबरोबर आम्ही.
मग तुम्ही आता म्हणता युती आणि आघाडीवर ठरणार सगळं. पवार साहेबांच्या, शरद पवार साहेबांच्या गटानं जर इथं उमेदवार दिला आणि तुम्ही आता मला मित्र आहेत आमचे, ते जर मैदानात असतील उद्या तर भूमिका काय राहील?
असतील नसतील, असतील नसतील हा नंतरचा प्रश्न.
नाही, उद्देश तेच.
अजून चित्र कुठं क्लिअर झाले?
पण जर असतील राजू काका मैदानात,
मी तुम्हाला एकच सांगितले, ह्या विभागामध्ये ऐका, सक्षम पर्याय जर समोर नसेल आणि तिथं जर कर्तबगार व्यक्ती असेल तर ती कुणीही असू द्या, त्याच्याबरोबर आम्ही असणार.
असतील मैदानात तर, कारण
नाही नाही, ते त्यांचं म्हणणं आहे की राजू काका जर ह्या मैदानात उतरले तर तुम्ही त्यांना मदत करणार का?
कार्य
राजूकाका मैदानात येणार ह्याची चाहूल लागल्यामुळेच परवाची बैठक झाली.
नाही नाही, मला काय म्हणायचं, तुम्ही कुणीही म्हणताय, कुणीही म्हणताय का कुणी बी म्हणताय?
कुणीही तालुक्यातला सामाजिक कार्यकर्ता, ऐका, ज्याचं वलय सामाजिक आहे आणि जो जनतेशी नाळ जोडलेले आहे, ज्याच्यात हिंमत आहे की सामाजिक तळागाळात शिरून काम करायचे, असा जर कुणी असेल तो चालेल.
हां.
म्हणजे
कुणबी म्हणत नाही मी, फक्त कुणबी म्हणत नाही, नाही तर तुम्ही अजून त्याच्यावर काहीतरी विपर्यास करू नका.
तसा कोणी कार्यकर्ता नाही आला आणि राजू काकाच फक्त तसा सक्षम पर्याय असला तर त्यांना सपोर्ट असणार का तुम्ही?
हो, मग जर ते राहिलेच, ऐका, ते राहिलेच तर त्यांनी त्या पद्धतीचा अजेंडा तयार करावा. तो अजेंडा आम्हाला पटला, आम्ही त्यांच्याबरोबरच.
पण पवार साहेबांनी तेव्हा वेगळा उमेदवार दिला तर शरद पवार गटानं.
शरद पवारांच्या गटानं उमेदवार आहेत त्याच्यासाठीच अजून चाललंय, अजून झालंच नाही तर ते पुढचं तुम्ही कसं मला विचारता?
नाही नाही, सांगतोय हो तुम्हाला, विचारायचं काय आहे?
असं आहे ना. मग ज्या त्यावेळेस ज्यावेळेस तुम्हाला पुन्हा पुन्हा बोलवीन मी तुम्हाला, तुम्ही नका त्याची चिंता करू, पुन्हा तुम्हाला बोलावतो मी, पुन्हा तुम्हाला बोलावतो.
म्हणजे परत पत्रावर फजिती होणार का असं मला? कारण.
असं का नाही, आत्ता परवाचा जो विषय झालाय त्याच्या माझ्या
कुणबी मराठाच तुमचा विरोध नाही हे क्लिअर आहे. कुणबी मराठा आरक्षण घेऊन जर एखादा उमेदवार आला, तुमचा त्या गोष्टीला विरोध नाही.
त्या त्या पक्षानं त्याचा विचार करायचा, पक्ष नेतृत्वानं त्याचा विचार करायचा.
ठीक आहे ना, आम्ही फक्त कुणबी मराठा विषयीच बोलतोय.
मी कार्यकर्ता म्हणून कसा करू विचार?
कुणबी मराठा हे काय कुठल्या पानपट्टीत मिळणारं सर्टिफिकेट नाही, त्याला घटनेनं दिलेला तो अधिकार आहे.
नाही. हो,
मग त्याच्या अधिकाराने जर एखादा उभा राहत असेल, परवाची आक्रमकता जी बघितली सगळ्यांनी, तुमच्या सोबतचे लोक होते त्यांची, तर ती आक्रमकता वेगळी होती की एका ह्याच्यावर तुटून पडल्यासारखी लोक ती पडली होती.
हां हां.
त्या म्हणजे कुणबींनी त्या ह्याचा वापर करायचाच नाही का?
त्याच्यानंतर तुम्ही त्यांच्याशी चर्चा झाली का तुमची? झाली असेल, त्या लोकांची झाली असेल, बरोबर. ती प्रतिक्रिया प्रत्येकाची बाजू होती, प्रत्येकाला असं वाटत होतं की आपण सर्वांनी आघाडी करून लढायचं, ही तर व्यक्ती म्हणून नाही.